नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो कशात, आशा करतो मैत्री मैत्रीण आणि आपले व्हिडिओ बघत राहा. <clears throat> मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण कालच गावी आलेलो आहे आणि काल संध्याकाळी आल्याला आपण गेलो होतो फणशीवरती आणि आपण फणशीवरून फणस काढलेला आहे तिकडे, तुम्हाला दाखवतो मी बघा. तर हे तीन फणस इथे आहेत आणि हे कच्चे आहेत, अजून पिकलेले नाहीत. आणि इथे एक आपला पिकलेला फणस आहे, तर तो आता आपण कापणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे फणस कापला जातो, त्याच्या आतमध्ये गरे कसे असतात ते सुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला लोकांना माहितीच असेल तरी पण आपण आता बघूया एकदा. तर हा आपला इकडे भाचा आहे, तो सकाळी 7 वाजल्यापासून उठलेला आहे फणस कापण्यासाठी.
मी हात लावू?
लाव लाव, कापायचा ना फणस? पप्पांना बोलव चल.
ओ पप्पा मोर.
तर मित्रांनो, जर आपल्याला फणस कापायचा असेल तर तुम्ही सुरी किंवा कोयती घ्याल तर तिला सर्वप्रथम आपण तेल लावलं पाहिजे, बरोबर ना बाबू? का तेल लावतात? कारण की जो चीक आहे, हां कुऱ्हाड नाही, सुरी किंवा कोयती. तर आपण इकडे सुरुवात केलेली आहे आणि इकडे आपण तेल घेतलेलं आहे वाटीत, टोपालासुद्धा आपण तेल लावलेलं आहे घरी चिपकू नये म्हणून. हां काय फणस कापाय काय?
काय दाखवतो?
आतमध्ये पूर्णपणे पिकलेला आहे फणस. तर लवकरच आपण आता ह्याची गरे काढू. साक्षी बस चल पटकन गरे काढायला.
मला नाही येते.
हो नाही येत तुला.
कुठे बाबा? आता आम्ही कापलो आणि खाणार येत. होय मामा, खायचे ना?
हो.
आणि आपण आणि हे बिया काढायच्या.
बिया काढायच्या ना?
आणि मित्रांनी ना हिरो काय फोटो काय
सोनू गरा खातोस ना?
दे.
इकडे
काढून दे पण.
हं?
बी काढून दे.
मी काढून देऊ. मी काढून देतो तुला.
का टाकतो?
साईडला मधनं मागे धर, खा. तिकडे दाखव मावला खाऊन कसं आहे सांग. मस्त आहे का?
सोनं हलू नको रे मग.
हं?
काढत नाहीस तू घर?
हं?
काढत नाहीस तू असं? कापा आहे ना आमचा पण आहे मुली. पहिली काय माझ्या याची वापत पडूनच द्यायची. म्हणलं पप्पा नाही म्हणलं आता म्हणून. तर मित्रांनो, इकडे आपला आता फणस पूर्णपणे कापून झालेला आहे. बघा किती गरे निघालेत. हा पूर्ण बघा टोप भरून आपल्या गरे भेटलेले आहेत. आणि इकडे बियासुद्धा आहेत. तर आपण हे गरे तो खातोच आपण, तर बियासुद्धा आपण टाकून देत नाही. तर बियांची आपण भाजी बनवतो, उकडून खाऊ शकतो, भाजून खाऊ शकतो. खूप सारे फायदे आहेत त्याचे. फणसाचा एकही जो भाग आहे तो आपण वाया जाऊन देत नाही. गरे खातो, बिया खातो.
तुला अक्कल आहे का? अक्कल आहे? आणि ते घाण तिकडे टाकू नये लांब.
आणि हा जो फणसाचा वरील भाग आहे तो पण सुद्धा आपण टाकत नाही, तो आपण गुरांना खायला देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण आपला फणस कापून झालेला आहे. आणि इकडे एवढे गरे निघाले, दिदी घेऊन चाललेले आतमध्ये. या फणसाच्या बियांची आपण भाजी करणार आहोत मस्त की. यासुद्धा खायला खूप छान लागतात. आणि हे आपण देणार आहोत गुरांसाठी चारा. हां, तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल फणसाचा अशा प्रकारे कापला जातो, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मिक्सर घेऊन ये मग. तसंच जा आणि मिक्सर घेऊन ये मिक्सर.
धन्यवाद, बाय बाय.
मिक्सर घेऊन ये मिक्सर.